नमस्कार मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री म्हणून सई ताम्हणकर हिला ओळखलं जातं. सईने गेल्या काही वर्षांमध्ये मराठी सोबतच हिंदी सिनेसृष्टीतही स्वतःचं नाव कमवलं आहे. अशातच सईची एक पोस्ट सध्या इंस्टाग्रामवर चांगलीच व्हायरल झाली आहे. एकसष्ट वर्षीय एका सुपरस्टारचे फोटो पाहून सई ताम्हणकर ही घायाळ झालेली दिसत आहे. सई ताम्हणकर सोशल मीडियावर चांगलीच सक्रिय असते. सईने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर एका एकसष्ट वर्षीय अभिनेत्याचे फोटो शेअर करून त्यावर हाय असं कॅप्शन लिहून प्रेम दर्शवलं आहे. हा अभिनेता ब्रॅड पिट हॉलिवूड अभिनेता आहे. वयाची साठी ओलांडलेल्या ब्रॅडने सोशल मीडियावर खास फोटोशूट पोस्ट केलंय आणि त्याचाच एक फोटो सईने रिपोस्ट करून त्यावर प्रेम दर्शवलं आहे. त्यामुळे सईची ही पोस्ट सध्या सर्वांचेच लक्ष वेधून घेत आहे. दरम्यान सई ताम्हणकरने अमय गोसावीसोबत लग्नगाठ बांधली होती, मात्र त्यांचा घटस्फोट झाला आहे. घटस्फोटानंतर सई ही अनिश जोगच्याही प्रेमात होती, मात्र काहीच महिन्यांपूर्वी त्यांचाही ब्रेकअप झाला. त्यानंतर आता सई ही पुन्हा चर्चेमध्ये आली आहे.